आम्हाला जगायला साधना द्या. आमची दोन चार लेकरं मेली, कशानं आम्ही जगावं? आम्ही काय खावावं? आम्ही कसं तरी इथं जगतोय, तर इथं बी अडचण आणली तुम्ही. काय करू देवा, काय करू?
वडवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर याच गावामध्ये दलित, आदिवासी, पारधी समाजाचे भूमिहीन नागरिक गेल्या 50 वर्षापासून वास्तव करत आहेत, परंतु त्यांच्यावर आता हे गाव सोडून जाण्याची वेळ आली आहे. ही वेळ आणली आहे याच गावातील धनदांडग्या आणि प्रतिष्ठित लोकांनी. गावामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प आला आणि या गावातील गरीब लोकांना सरकारने बेघर करून टाकलं. याच प्रकल्पासाठी गेली 50 वर्ष वास्तव करत असणाऱ्या लोकांना, भूमिहीन नागरिकांना जबरदस्तीनं गावाच्या बाहेर काढलं जात आहे. याच गरीब आणि पीडित लोकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेतलं आहे ER न्यूजने.
हीच आहे हो सर. आता किती दिवस झाला आम्ही आता ही करून, मोलमजुरी करून, ऊस तोडून खातोय आम्ही ह्याच्यावर. मजुरीच्या राहायला जागा सुद्धा नाही, आमच्या आमच्या नावावर जागा सुद्धा नाही.
याच्या आधी तुम्हाला कुठल्या सरकारी अधिकाऱ्याने किंवा तहसीलने किंवा काय लेटर वगैरे दिलं होतं ग्रामपंचायत?
नाही नाही, कोणी दिले नाही.
हे लोक सांगत आहेत की या गावामधून आम्हाला 50 वर्ष वास्तव करून देखील कोणत्याही प्रकारचं नोटीस न बजावता, काहीही माहिती न देता डायरेक्ट आमच्या घरांवरती JCB चालवला गेला. सोलापूरचे जिल्हाधिकारी याकडे विशेष लक्ष का देत नाहीत हा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. पीडित नागरिकांना, पीडित लोकांनी नक्की शासनाकडे काय मागणी केली आहे ते पहा.
पिंटू पवार.
राहणार?
वडवली.
मग काय प्रॉब्लेम काय इथं, काय म्हणणं आहे, काय जे आता तुम्हाला जे हटवण्याचं काम केलं जात आहे त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुला?
मी इथं 40 वर्षापासून राहते. माझी आई, माझे भाऊ, आम्ही दोघं भाऊ, आमचे घर सहा घर आहेत. मी आदिवासी समाज, मी इथंच आज 40 ते 45 वर्षापासून राहतोय. इथं मी नसताना रक्षाबंधनला गपचूप गायरानं काढाय, माझी म्हातारी आहे, त्याला काही येत नाही ना जात नाही. त्यांनी अशी बोली केली, तुम्हाला घर काढावं लागन गपचूप. त्यांनी न बोलता काय जिसबे फिरवल्या, सगळं केलं. त्यांनी 10 वेळा आम्हाला म्हणलं तुम्ही घर काढा, आम्हाला काही नोटीस नाही ना काय नाही ना काय नाही. त्यांनी एवढं केलं, आम्ही कोण घरी नसताना त्यांनी जिसब्या, झाडं, माझी लिंब आंब लावलेली होती, सगळी काढल्यात.
याआधी तुम्हाला कधी सांगण्यात आलं होतं का की बाबा तुमचं घर काढा किंवा कुठलं नोटीस फिटीस दिलं होतं का?
नोटीस इथने ह्याच्या सुद्धा आधी कधी मला नोटीस आलं नाही ना काय नाही. 45 वर्ष झाले माझ्या आई, भाऊ, मी, आम्ही एक बहीण आहे, म्हातारी आमची मोठी आई आहे. आम्ही इथं 45 ते 50 वर्ष असं काय झाले. माझं वय 27. ह्याच्या आधी कधी नोटीस आलं नाही ना काय आलं ना ना काय नाही आलं.
ज्या दिवशी JCB आल्या मावशी त्या दिवशी तुम्ही घरी होता, एकटाच होता?
घरीच होते मी.
बर, मग त्या दिवशी तुम्हाला काय सांगण्यात आलं?
काहीच नाही म्हणलं. मग त्यानं गपचूप घातलं, मी इथंच बसली होते, झाड इथं होते. दुसरा साहेब बी वरडायचा, मी बी वरड काढू नको म्हणून शाने.
बर, मग तुम्ही याच्याबद्दल तक्रार केली का कोणा?
काय कुणीच नाही तक्रार केली. आम्ही दिसतं का नाही गपचूप झाड हिकाले, आम्ही कुणीच तक्रार केली नाही.
बरं, ग्रामपंचायत मध्ये जाऊन काय सांगितलं का तुम्ही, काय काढताय?
काहीच नाही.
असे किती लोक आहेत की ज्यांचं आता घर उद्ध्वस्त करण्याचा प्रॉब्लेम म्हणजे चालू आहे?
काहीच नाही, आमचे होतो दिसतं का नाही काढलेलं, हे रिकामं केलेलं.
एक 50 घर आहे उद्योग हितने त्या वाटेपासून तर ह्या वाटेपर्यंत एक 50 घर आहेत, त्यांना सगळ्यांना घर काढायचं.
आम्ही कोणीच
लेकरं किती बारकी आहे ती की आमची लेकरं आता 14वी 15वी पर्यंत लेकरं आहेत. 13वी 13वी झाली, 12वी 12वी झाली. बारकी बारकी लेकरं आमची 50-60 लेकरच आहे ती सहा भावांची आणि माझी पण लेकरं असं बारकी. आणि आता मुलगी माझी 12व्यापर्यंत गेले ते, मग तिचा आमचा पारधी समाज आहे. मग असं आम्ही खर्च काय करायचा, खर्च करायचा का राम जागा घ्यायची, का आम्हाला राहायला कुठं शेती घ्यायची, कसं घ्यायचं आणि कसं जगायचं? बरं शेती शहर गावात गेलो तर आम्हाला 5,000 10,000 रुपये ती भाडोत्री मागतात, मग कसं राहून जगायचं?
आम्हाला 1,500 नको, आम्हाला घरदार राहायला नाही, ती जागा आहे तर ती बी तुम्ही काढून घ्यायला लागल्या, जायचं कुठं?
लाडक्या बहिणीचं प्रवचन
काय फुकाट नको आम्हाला, काय देऊ नका, फक्त आमचं आमचं जागा राहायला पाहिजे तर आम्हाला. आम्ही आमची दोन लेकरं घेऊन जायचं कुठं? आमची अडाणी माणसं आहे ती, शाळेत कुठं घालायची लेकरांची इथं सोय नाही, कसं तरी जगतोय तर ती सुद्धा घरदार काढायला लागली.
नाव काय मावशी तुमचं?
विजया लक्ष्मण मस्तुदे.
किती वर्षापासून राहता इथं?
10-12 वर्षापासून राहतोय.
घरात किती माणसं राहतात?
40 माणसं आहे ती.
किती सगळी माणसं 40 घर आहे ती.
हा.
काय म्हणायचं तुम्हाला, काय सांगायचं सरकार?
आम्हाला जगायला साधना द्या. आमची 2-4 लेकरं मेली, कशानं आम्ही जगावं, आम्ही काय खावावं? आम्ही कसं तरी इथं जगतोय, तर इथं बी अडचण आणली तुम्ही. काय करू देवा, काय करू? मला जगायला तर साधना द्यावं, जगायला तर साधना द्या.
त्याच्यामध्ये याला विरोध आहे. कुठलं गेलं?
आमची काहीतरी सोय करावी. काय का माहिती?
अशी अवस्था जर ह्या लोकांची असेल तर खूप वाईट परिस्थिती आहे आणि खूप दयनीय परिस्थिती आहे. हे बाबा आहेत, यांना विचारू, किती वर्षापासून राहताय बाबा तुम्ही?
हे एक 40 ते 50 वर्ष झाले.
बर, नाव काय तुमचं?
बाळासाहेब हेगडकर.
बर, काय म्हणणं आहे तुम्हाला, हे जे प्रकल्प चालू झालाय त्याच्यानं तुमच्या घरावरून वेळ आली आता त्याच्यात
हे न्याय मिळाला पाहिजे. आता हे कसं आहे, उघड्यावर सगळी लोक पडायला लागली आणि ह्यांचं आता ह्यांनी आता कुठं जायचं, महत्वाचा विषय म्हणजे.
कुठलं लेटर वगैरे आलं का तुम्हाला बीडीओ कडनं, कलेक्टर कडनं?
दिलं नाही ना, काय दिलं.
आदिवासी जी घरं आहे ती ती आता गावाने ग्रामपंचायतला विचारलं गेलेलं आहे की तुम्ही ठराव का दिला, तर ती काय म्हणले की आम्ही ठराव दिला नाही, भाडे तत्वावर आम्ही 5 हेक्टर म्हणजे 12.5 एकर जमीन ही आम्ही भाडेतत्वावर दिली आहे आणि भाडेतत्वावर 12 एकर 12.5 एकर तुम्ही दिली, मग तुम्ही ही सगळा परिसर आहे ती 60 ते 65 एकराचा परिसर आहे, ती मग तुम्ही कुठल्या आदेशानं, का कलेक्टरचा आदेश असला तर आम्हाला दाखवा, त्यांनी आदेश कुठला दाखवला नाही गावाला. मग ही लोक सगळे आहे ती बारा बलूत आहे ती इथं सगळी आता खसून खाणारी आहे ती किंवा राहणारी आहे ती, ह्यांनी आता त्यांना जमीन नाही, क्षेत्र नाही, भूमी नाही ती, त्यांना क्षेत्र कसलंच क्षेत्र नाही, ती इथं खसून खाते ती. त्याच्यात आपल्या मुख्यमंत्र्याचा आदेश आहे खसून खाणाऱ्याच्या नावावर 7-12 काढून द्या म्हणून, तरी आता ही लोक आले ती त्यांनी कमीत कमी 60 ते 65 एकराचा ही क्षेत्र आहे, ही सगळं लेवल काढलेलं आहे, त्याला एकालाही नोटीस नाही.
सर्कल भाऊसाहेबकडनं काय नोटीस वगैरे आलं नाही का?
हा, कुणालाच नोटीस आलं नाही, सर्कल भाऊसाहेबचं नाही किंवा कलेक्टरचं नाही किंवा बेडूचं नाही.
कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये नक्की प्रशासनाची चूक आहे की या सौर ऊर्जा प्रकल्प करणाऱ्या कंपन्यांची, यावरती जिल्हाधिकारी काय ॲक्शन घेणार आणि या सामान्य नागरिकांना काय न्याय देणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन राहुल मस्केसह पत्रकार विनोद लोखंडे, ER news, Madha.